मुलांनो, आपण निसर्ग सहलीला आलो आहे. पानवलात ज्या ठिकाणी अनेक पर्यटक धबधब्यासाठी येतात, तर तिथे आपण वर्षा सहल काढतो आणि जाताना निसर्ग बघत जातो. इथे यावर्षी एक आपल्यालासाठी पर्वणी आहे बघा. हे इथे मुळे सर आहेत की जे सैतवड्या वरवड्या हायस्कूलला विज्ञान शिक्षक म्हणून गेली बरेच वर्ष काम करत होते, आता निवृत्त आहेत.
बरोबर.
तर त्यांनी आपल्या इथे बरीच झाडं लावलेली आहेत औषधी वनस्पतींची, ती आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा इथे दिसतंय तुम्हाला हे छोटं पातीसारखं झाड दिसतंय तुम्हाला अळूच्या शेजारी, हे वेखंडाचं झाड आहे. वेखंडाचं झाड, तुम्हाला वेखंड माहिती आहे? कधी लावतो आपण? ताप आल्यावर वेखंड लावतात माहिती आहे ना, असं डोक्यावर घालतात. तर ते वेखंडाचं झाड आहे. त्या झाडाला खूप पाणी लागतं, म्हणून या केळी जिथे आहेत तिथे सतत पाणी असतं आणि म्हणून त्यांनी ते झाड तिथे लावलं. हे मुरडशेंग याचं झाड आहे. हे आपण लहान मुलांना जी बाळगुटी देतात ना, त्याच्यात ही मुरडशेंग असते. खोकल्यावर अतिशय गुणकारी. आणि हे गेल्या वर्षी आपल्याच मुलांनी लावलेलं आहे. बघा, आपण इथे त्या झाडाचा टॅग केला आहे. हा जर तुम्ही क्यू आर कोड स्कॅन केलात तर या झाडाची सगळी माहिती आपल्याला इथे मिळते. हे त्यांच्याच परिसरात आपण लावलेलं झाड आहे. त्याच्यानंतर इथे सरांनी फणस लावलेला आहे. हे बघा, इथे तुम्हाला दोन्ही मोठी झाडं दिसत आहेत. ही सागाची झाडं आहेत. सागा साग म्हणजे काय माहिती आहे तुम्हाला? खूप सगळ्यात ज्याची जास्त किंमत असं ते इमारती लाकूड आहे. असं इमारती लाकूड का, तर सागाच्या लाकडाला म्हणजे कसर लागत नाही, भुंगा लागत नाही आणि बराच काळ ते टिकतं आणि दिसायलाही छान असतं. त्यामुळे खूप घनफूट म्हणजे खूप रुपये घनफूट अशी त्याची हे असते. हे इथे गुलमोहराचं झाड लावलेलं आहे. इथे बघा, हे आपट्याचं झाड. एकाच ठिकाणी बरीच वनसंपदा आपल्याला बघायला मिळालेली आहे इथे. त्याच्यानंतर इथे त्यांनी झिपरीचं झाड लावलं आहे. हल्ली हे दिसत नाही. सिंधुदुर्गात अबोलीचे गजरे करतात, वळेसर म्हणतात त्याला, तर त्यात हे झाड लावलेलं असतं. इथे कलम लावलं आहे. आणि बघा, इथे सगळी तुळस आहे, सगळीच्या सगळी. म्हणजे ही औषधी तुळस आपल्या घराजवळ असली की आपल्या घरात शुद्ध हवा येते आणि म्हणून ही इथे लावली आहे.
माहिती आहे सगळ्यांना आपण घेतो. त्या अडुळशाचं झाड, तीन प्रकारची झाडं आहेत तिथे. हा हा एक अडुळसा आहे निळा, हा हिरवा अडुळसा आहे आणि तो एक पांढरा अडुळसा आहे. असे तीन प्रकारचे अडुळसा या ठिकाणी लावलेले आहेत. आता हे याच वर्षी लावलेले असल्यानं झाडं अजून लहान आहेत, होतील ते मोठे. आणि हा इथे जो दिसतोय हा कांचन नावाचं झाड आहे. मंदार आणि कांचन, त्यातला हा कांचन आहे. आणि त्या बाजूला जे बेट दिसतंय तुम्हाला, हे जे मोठं बेट दिसतंय ना, हा वाळा आहे.
अरे वा,
वाळ्याचं अत्तर वगैरे करतात माहिती आहे ना, वाळ्याचं सरबत, वाळ्याचं अत्तर, ते याच्या पाळांपासून केलं जातं.
हे वाळ्याचं झाड आहे.
उन्हाळ्यात वाळ्याचे पडदे लावतात ना, गार होण्यासाठी माठात पाणी टाकता, माठात टाकतात वाळा, त्याचं झाड आहे हे.
हा, उन्हाळ्यात वाळ्याचे पडदे लावतात ते हे याचे पडदे करतात आणि ह्याच्या पाळांचा तो माठामध्ये वगैरे टाकतात पाण्यासाठी.
वा वा.
दिसते याला लेंडी पिंपळी असं म्हणतात. आयुर्वेदामध्ये लेंडी पिंपळी ही अत्यंत महत्त्वाचं झाड आहे. आणि ही बघा त्याला छोटी छोटी फळं आलेली दिसत आहेत, ही ती पिंपळी असते. रत्नागिरीमध्ये दुकानामध्ये गेलात तर लेंडी पिंपळी म्हणून जी मिळते, लहान मुलांना काढा वगैरे करून घालतात.
होय होय होय.
तुम्हाला एक श्लोक माहिती असेल, पोटात घ्यावा रस पिंपळीचा म्हणतात, ती ही पिंपळी. लक्षात आलं?
येस.
आणि या ठिकाणी असे जे पेशंट असतात ज्यांची शुगर वाढते त्याच्यासाठी हे इन्सुलिनचं प्लांट, याच्या पानापासून ते औषध केलं जातं. लक्षात आलंय? मल्टीव्हिटॅमिन याला म्हणतात. आपण जे व्हिटॅमिन्स म्हणजे जीवनसत्व जे घेतो ना, ती सगळी जीवनसत्व या एका झाडातून मिळतात. याला मल्टीव्हिटॅमिन म्हणायचं. आणि याच्या पानाची चटणी वगैरे करतात, फार मोठं काही नाही, पानं खाऊन चालतात याची.
होय, कच्ची पानं खाऊन चालतात.
येस, हो हो, चटणी करतात पुदिन्यासारखी.
बघा, आपल्याकडे असं झाड लावलं तर व्हिटॅमिनच्या गोळ्या घ्यायची गरज नाही, आरामात.
आणि इथूनच आता दाखवतो, कारण वरती रान.
हां.
हे तुतीचं झाड आहे, याच्यावर रेशीम किडे पाळले जातात. ही पानं खाऊन रेशीम किडे वाढतात आणि याला छोटी छोटी फळं येतात, ती आपल्याला खायला उत्तम असतात. म्हणजे फळझाड शिवाय तुतीचं झाड म्हणून ह्याला आम्ही जोपासलेलं आहे. केशर म्हणून जे बाजारामध्ये आयुर्वेदात मिळतं, पांढरी फुलं आणि त्याच्यामध्ये पिवळा भाग असतो.
होय होय होय.
आता जे आमच्या घरी आले त्यांना माहिती आहे आपल्याकडे आहे झाड ते, तर त्याचं हे कलम आहे नागकेशराचं. हे बाळगुटीमध्ये म्हणजे लहान मुलांना जे उगाळून औषध जातात त्या सागरगोटा नावाचा एक वस्तू असते, तर त्याचं हे झाड आहे, याला सागरगोटा म्हणतात.
एकदम छान माहिती मिळते आपल्याला.
जायफळाचं झाड आहे. जायफळं माहिती आहेत ना, कॉफीत उगाळून आपण घालतो, ती कॉफीत घालतो यापेक्षा ती आयुर्वेदिक जास्त आहेत, औषधी आहे ती. याच्या हे जायफळाचं कलम आहे. आणि या ठिकाणी हे भा
काय म्हणतात त्याला म्हणालात?
भल्लातक असं आयुर्वेदातलं नाव आहे.
होय.
आणि बिब्बे सगळ्यांना माहिती आहेत ना,
हं. मी पण बिब्ब्याचं झाड पहिल्यांदाच बघितलं.
देवाला उगाळून जे आपण गंध लावतो ते चंदन, पांढरं चंदन, त्याचं हे झाड आहे.
पण हे होईल आपल्याकडे?
होतं म्हणजे काय, हे झाली की आता त्याला जवळजवळ चार पाच वर्ष झाली, आता जगला तो, आता काय टेन्शन नाही काय.
किती वर्ष झाली याला लावून? बापरे, मग चांगलं झालं आता. आता जगलं.
हो, माझी साफसफाई व्हायची हो, त्यामुळे जरा गडबड आहे सगळं.
हे बघा, इथे कोरफडीचं पण झाड आहे.
सुद्धा चंदनच आहे, पण याला रक्तचंदन म्हणतात. लाल असतं, उगाळल्यानंतर डोळ्याला वगैरे लावतात पहा, डोळा दुखत असला तर.
माहिती आहे ना रक्तचंदन माहिती आहे सगळ्यांना?
छोटी अशी बावली असते बघा, ते हे रक्तचंदनाचं झाड. रुई आवळा
होय.
अश्वगंधा म्हणून झाड आहे.
हं.
आयुर्वेदात अतिशय महत्त्वाचं झाड सर्पगंधा आणि अश्वगंधा अशी जोडी असते ती.
होय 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 अश्वगंधा.
त्याच्यातले हे सर्पगंधा खरं म्हणजे तुम्ही कोकणातली मुलं आहात, आपल्या जंगलामध्ये ही झाडं उगवतात, फक्त आपण ती कधी पाळली नाही.
तेच म्हटलं.
तुमच्यासुद्धा घराजवळ कुठेतरी अशी झाडं दिसतील तुम्हाला. त्याला सर्पगंधा म्हणतात. ही फुलं पहिल्यांदा पांढरी असतात, नंतर लाल होतात.
हं.
अशी ही सर्पगंधा आयुर्वेदात अतिशय महत्त्वाची वनस्पती. अश्वगंधा आणि सर्पगंधा अशी दोन झाडं जोडीची आहेत, पण त्यातली अश्वगंधा आपल्या जंगलात कुठेही नसते. सर्पगंधा मात्र आपल्या जंगलामध्ये भरपूर ठिकाणी आहे. आपण ती पाहिलेली नाही आहे अजून सगळ्यांनी. तेव्हा असं झाड दिसलं तर ते तोडायचं नाही, ते वाढवायचं. आता हे माझं तीन वर्षाचं झालेलं आहे. दरवर्षी तोडलं तर परत उगवतं, पण आता मी ते ठेवलंय. याला याला माका म्हणतात.
सांगा. माक्याचं झाड ते.
आता आपल्याला त्याचा एकच उपयोग माहिती आहे, दहाव्या दिवसाला नमस्कार करायला, बरोबर ना? पण तेवढाच त्याचा उपयोग नाही. आपल्याला बाजारात जे माक्याचं तेल मिळतं तो माका हा, लक्षात आलं?
होय.
आणि हे आपल्याकडे कोण लावत नाही, खरं ही लावली पाहिजेत झाडं. हा माका. दुसरं हे झाड इथे जे तुम्हाला दिसतंय बारकं, हे कडू गिराईत म्हणतात त्याला. हे कडू गिराईत म्हणजे काढा जो देतात आपल्याला, ताप आला की काढा करून देतात, त्या काढ्यामधलं अत्यंत महत्त्वाचं औषध आहे. याला कडू किराईत असं नाव आहे बाजारामध्ये.
कडू किराई.
पण याच्यातली ही तुळस आहे, हिला कापूर तुळस म्हणतात.
ऐका.
हिला काय म्हणतात? हां, हिचं एक पान घेऊन जरी सगळ्यांनी नाकाजवळ लावलं तरी कापरासारखा वास येणार त्याला.
होय.
आणि ही जी तुळस आहे याला वैजयंती तुळस म्हणतात.
वैजयंती, होय होय. ते आपण ह्याच्यात गळा वैजयंती माळा विठोबाच्या ह्याच्यात ऐकतो ना.
हां, मुळात विठोबाला आवडती तुळस ही ही वैजयंती तुळस.
हा, विठोबाची आवडती तुळस वैजयंती.
आणि याला एक सुरबंदी म्हणतात. ही लहान मुलांना कफ वगैरे झाला, हां सुरबंदी, याचा रस पाजतात.
सुरबंदी.
आणखी इथे हे बघा, ब्राह्मीचं तेल का घालतो ना आपण डोक्याला.
हे माहिती आहे ना, तेल काढतो ना त्याच्यात ते ब्राह्मी, ब्राह्मीचा हा डोक एकदम थंड दिसलं.
आणि तसंच पाठीमागं वळा, हे कपाशीचं आहे
हां, हे बघा, हे कापसा, कापसाचं झाड दिसलं का? हा,
आणि त्याच्या पाठीमागं दिसतंय ते शेंदुराचं आहे.
हे कसलं आहे?
आपण जो शेंदूर लावतो कपाळाला, तो आपण बाजारातला आणतो तो खरा शेंदूर नव्हे.
हा हा हा.
या झाडाला फळं येतात आणि त्या फळाच्या आत शेंदूर असतो, तो खरा शेंदूर.
हे शेंदूर, हे शेंदुराचं झाड आहे. हा, खूप आज नवीन आणि छान माहिती मिळाली.
त्याला स्टार फ्रूट म्हणतात.
हे बघा, हे हे हा हे स्टार फ्रूट आहे. ही बघा, इथे सरांनी मागवलेली झाडं दिसत आहेत. ही ऑनलाईन मागवली आहेत अक्रोडाची झाडं, पण दोन दिवसांनी लावणार.